विदर्भात पावसाने अक्षरशः हाहाकार माजवला आहे. भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वरमध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाल्याने जनजीवन विस्कळीत झाले आहे. अनेक घरांमध्ये पाणी शिरले असून ग्रामस्थांचे मोठे नुकसान झाले आहे.
अमरावती जिल्ह्यातील भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर गावात पंधरा जुलै रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे गंभीर परिस्थिती निर्माण केली आहे. येथे ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यामुळे सर्वत्र पाणीच पाणी झाले आहे. अचानक आलेल्या या पूरसदृश्य परिस्थितीमुळे अनेक नागरिकांच्या घरात नाल्यांचे पाणी शिरले आहे. घरातील सामान पाण्यामुळे खराब झाले असून नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. इतकंच नाही तर काही शेतकऱ्यांच्या आणि नागरिकांच्या गुराढोरांच्या गोठ्यांमध्येही पावसाचे पाणी शिरल्याने जनावरांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याची तारांबळ उडाली आहे. या अकाली आणि प्रचंड पावसामुळे रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात पाणी साचले असून ये जा करणाऱ्या वाहन चालकांना कसरत करावी लागत आहे. अनेक ठिकाणी रस्ते पाण्याखाली गेल्याने वाहतुकीतही अडथळे निर्माण झाले आहेत. या परिस्थितीकरिता गावातील नाल्यांची योग्य स्वच्छता न झाल्याचे नागरिक बोलत आहेत. पावसाचे पाणी व्यवस्थितपणे वाहून जावे याकरिता नाल्यांची नियमित साफसफाई करावी अशी मागणी ग्रामपंचायत प्रशासनाकडे नागरिकांनी केली आहे.
हा झाला आहे का रेग्युलर हा वीस फुटाचा नाला कमी जास्त बाजू रोडच्या बाजूला होता. हा पूर्ण चोकअप करून इथं दिवाल कंपाऊंड दिवाल घेऊन हा नाला बंद करण्यात आलेला आहे आणि सर्व जेवढे काही नाल्या साईडचे जेवढे घरं आहे तेवढ्या घरांमध्ये सर्व पाणी घुसलेलं आहे. ग्रामपंचायतला तक्रार केल्यानंतर पाहू करू सांगतो बोलू असं म्हणून आम्हाला काहीतरी उत्तर देऊन ते टाळाटाळ करतात. आणि हा पूर्ण जो नाला आहे हा वीस फुटाचा नाला आहे. हा पूर्ण चोकअप करून पूर्ण घरामध्ये पाणी जात आहे. पूर्ण घरामध्ये दुर्दशा झालेली आहे. आमचे गुरंढोरं पूर्ण रस्त्यावर आणून आम्ही बांधलेले आहे. आता यांनी दखल ग्रामपंचायतनं दखल घ्यावी.
पाणी जे नाल्यातून जात होतं तो नाली बंद केली जाईनं, पायली टाकली आहे तर पायली झाली वर, सरळ पाणी जातं जात नाही. पाणी पाणी रुकलं इकडे लोकांच्या घरा, आमच्या घरात पाणी घुसलं, गवईच्या घरात पाणी घुसलं, तिकडे दोन चार घरी पाणी घुसलं. पहिले सरळ जात होतं मागच्या वर्षी, एक आता यंदाच्या याच पावसाळ्यात पाणी म्हणजे दोन्ही वेळेस पाणी तुंब झालं बिलकुल. सरपंचाला सांगितलं होतं, सरपंच म्हणे आम्ही तुम्हाला त्याला नोटीस देऊ म्हणे. हे रस्ता बंद केल्याच्यानं, नाली बंद केल्याच्यानं या याच्या घरात पाणी घुसलं, पूर्ण गहू खाऊ गहू ओले झाले, त्याचे भांडे ओले झाले. सांग रे बा काय काय ओलं झालं.
तर वाठोडा शुक्लेश्वरमध्ये ढगफुटी सदृश पावसाने जनजीवन विस्कळीत केले आहे. नागरिकांच्या घरात आणि गोठ्यांमध्ये पाणी शिरल्याने मोठे नुकसान झाले आहे. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन तातडीने उपाययोजना करावी अशी अपेक्षा आहे.